हे आमच्या न्यूजच्या माध्यमातून आपण जे व्हिडिओ पाहत आहात ते हिमायतनगरच्या रस्त्यांची दुरवस्था झाल्याचे या न्यूजच्या माध्यमातून व्हिडिओमध्ये दाखविण्यात आलेले आहे. हा व्हिडिओ पाहून आणि रस्त्यांची अवस्था पाहून हिमायतनगरचा असं वाटते की हिमायतनगर नगरपंचायत प्रशासन व लोकप्रतिनिधी यावर जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येत आहे. या रस्त्याची दुरवस्था होण्याचा कारण नळ योजना, पाणी पुरवठा योजना आहे. या योजनेचे 6 महिन्याची कालावधी होती काम करण्याची, परंतु 6 महिने तर नाहीच, तरी तो काम पाणी पुरवठ्याचा होत नाही. याचा जबाबदार कोण आहे? नगरपंचायत प्रशासक की लोकप्रतिनिधी, हे आपण विचार करू.